Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथे एप्रिल 14 महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. राळेगाव येथे एप्रिल 14 महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती बौद्ध बांधवांनी व नागरिकांनी केली साजरी. सकाळीपासूनच राळेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून बौद्ध उपासक उपासिका व नागरिकांनी अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला समोर वक्तृत्व स्पर्धा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानवर आधारित लहान मुलांची भाषणे झाली. यावेळी अमित भोईटे तहसीलदार राळेगाव, सीताराम मेहेत्रे ठाणेदार राळेगाव, अरविंद वाढोणकर व इतर मान्यवर उपस्थित होते. सायंकाळी 6 वाजता बुद्धविहाराजवळून राळेगाव शहरातील प्रमुख मार्गावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी राळेगाव शहरातील सर्व बौद्ध महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती व शोभायात्रा शांततेत पार पाडण्यासाठी राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम मेहेत्रे यांनी चोख बंदोबस्त लावला होता व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा शांततेत पार पडली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद सह दीक्षा नगराळे भगत, राळेगाव सर्कल प्रतिनिधी.
MA MS झालेला बाप आहे का? अहो, नवीन संविधान लिहिण्याची तुमच्या कोणाची औकात आहे का? ते तुमच्या संविधानाने आपल्याला काय दिलं? ते मला मग अजून एक सांगा की मंदिरात जो पुजारी असतो ना, पुजारी, तो पुजारी कोणाच्या हाताखाली का आहे हो? मंदिरात जो पुजारी असतो ना, तो पुजारी कोणाच्या हाताखाली आहे? पुजारी हा ट्रस्टीच्या हाताखाली आहे. मग ट्रस्टी कोणाच्या हाताखाली आहे? ट्रस्टी हा सरकारच्या हाताखाली आहे. मग सरकार कोणाच्या हाताखाली आहे? सरकार हे राज्य सरकारच्या हाताखाली आहे. मग राज्य सरकार कोणाच्या हाताखाली आहे? तर राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली आहे. मग केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली आहे? तर केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली आहे. मग संसद कोणाच्या हाताखाली आहे? तर संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली आहे. आणि राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली आहे? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली आहे. आणि मला असं वाटतं की मलाच नाही तर अख्ख्या जगाला दिसतंय की त्या पुतळ्याकडे जरा नीट निरखून बघा, संविधान कोणाच्या हातात आहे? मला वाटते याचं उत्तर प्रत्येकालाच मिळालंय. मग सांगा, संविधान कोणाच्या हातात आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात संविधान आहे. म्हणून म्हटले की कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसे करो कि पहचान बन जाए. कदम ऐसे चलो कि निशान बन जाए, काम ऐसे करो कि पहचान बन जाए, वरना जिंदगी तो यहाँ हर कोई जीता है, जिंदगी तो यहाँ हर कोई जी लेता है, मगर जिंदगी ऐसी जियो कि एक पहचान बन जाए, एक मिसाल बन जाए.
महाराष्ट्राच्या एका नामवंत व्यक्तीने नांदेडच्या एका संसदेमध्ये एक वाक्य बोललं होतं की ज्यांच्या घरामध्ये खायला पीठ नाही त्यांच्या नावाने विद्यापीठ कशाला बांधतात? ज्यांच्या घरात खायला पीठ नाही त्यांच्या नावाने विद्यापीठ कशाला बांधता? पण आज तुम्हाला सगळ्यांना एक सांगणं आहे की हो, ज्यांच्या नावाने तुम्ही विरोध करत होतात ना, त्यांच्या नावाने आज भारतात एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल 14 विद्यापीठ त्यांच्या नावाने आज भारतात आहे. It is the power of the Doctor B R. Ambedkar. एक उदाहरण तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतंय की बघा, भीमराव मनामनामध्ये किती रुजलेले आहे. एक शिक्षक होते, ते विद्यार्थ्याला म्हणाले की मी तुला आज 3 प्रश्न विचारणार, 3, पण त्या तिन्ही प्रश्नाची उत्तरं तू एका वाक्यात द्यायची. मुलगा म्हणाला की हो सर विचारा. त्यावर सर म्हणाले की पहिला प्रश्न म्हणजे देव म्हणजे काय, पहिला प्रश्न देव म्हणजे काय, दुसरा प्रश्न राजा म्हणजे काय, आणि तिसरा प्रश्न जो होता तो थोडा आगळा वेगळा होता की ज्ञान, स्वाभिमान आणि बुद्धिमान म्हणजे काय. त्यावर तो मुलाची उत्तरे बघा किती गोड आहे. त्यावर तो मुलगा म्हणाला की सर तुम्हाला पहिला प्रश्न विचारलात की देव म्हणजे काय, त्याचं एका वाक्यात उत्तर म्हणजे आई. तुम्ही मला दुसरा प्रश्न विचारलात की राजा म्हणजे काय, त्याचं एका वाक्यात उत्तर म्हणजे शिवराय. आणि तुम्हाला तिसरा प्रश्न विचारला होता की ज्ञान, स्वाभिमान आणि बुद्धिमान म्हणजे काय, त्याचं उत्तर तर मला येत नाही सर, पण माझ्या मते त्या प्रश्नाचं एका वाक्यात उत्तर म्हणजे भीमराय. अहो ते चिमुकले बाल म्हणायचे ते बाल भीमराय शाळेमध्ये शिक्षण घ्यायला जावं, शिक्षकाने वर्गाच्या बाहेर बसवलं, जात विचारून भेदभाव केला. ते चिमुकले बाल म्हणायचे भीमराय घरी परतले. घरी गेल्यानंतर आईला म्हणाले की आई, अगं आपल्या शिक्षणाचा अधिकार का नाही? त्यावर आई म्हणाली की बाळा, कारण आपण खालच्या जातीचा आहोत. तर भीमराय म्हणाले पण आई हे कसं काय, हे कुणी ठरवलं, हे कसं समजलं की आपण खालच्या जातीचा आहोत? त्यावर आई म्हणाले की बाळा, हे कुठल्या तरी पुस्तकात लिहिलंय. तर भीमराय म्हणाले की आई, पण पुस्तकामध्ये चुकत सुद्धा.